नमस्कार मित्रांनो, कसं डोकं चालवलंय बघा ही जरा. लोक त्या भांड्यात मटण घेऊन धुते ती स्वच्छ, की खालनं पाणी वतून त्यातनं धुवून त्यातनं पाणी काढते.
अहो, हे कशात ठेवू? यात ठेवू का कुकरच्या टोपणात?
तापलं ही टाक त्यातच.
टाकू का? तेल वतलं नाही वा अजून.
काय होत नाही त्याला, चरबी आहे ते. तर मित्रांनो, आज बघा चिकनाचा आणि मटणाचा बेत आहे झणझणीत मस्त बाकी.
चिकनचाच हाय पीस.
हे बघा, इथं आहे चिकन आणि हे बघा ह्यात आहे मटण. तर हे बघा, चरबी टाकली तेलात बरं का मित्रांनो, सगळ्या अंगावरून तेल उडायला लागलंय बघा.
हो.
अजून मॅडमनं जवळ बसवलंय.
जवळ मी कशाला बसवलंय तुम्हाला?
मग काय करायचं, धरा म्हणते.
काय धरा?
की
पोळलं का?
मग काय?
तसंच पाहिजे नाही, चांगलं पोळाय पाहिजे नाही.
चांगलं पळल्यावर परत काय आहे?
काय आहे?
हा.
काय आहे?
काय आहे मग परत? मित्रांनो, हे बघा मटण धुवून कशी काढते बघा बरं का, त्यातलं पाणी कुठं पडतंय कोणास ठाऊक.
पडू दे बाई, याड लावू नका मला उगाच.
याड लाव ना. त्याला हलवा की राव.
हलवते की, त्यातली पळी द्या की मला.
हो, यांना पोळायला लागले, मी पळीनं हलवतोय.
पळी का हळद?
पडली पडली. टाका चला हा.
टाकू का आता? मदत केल्याबद्दल thank you बरं का.
बघा, मदत केल्याबद्दल अंकू म्हणाय बी नीट येत नाही.
thank you. आता काय म्हणा येत नाही.
अंकू.
तर हे कुणासाठी आणले माहित आहे का तुम्हाला?
कोणासाठी?
सगळ्यासाठीच आणले.
नाही, तुझ्या करता आणलंय, बाकी कोणाला नाही.
माझ्या करता?
हा.
माझ्या करता नाही, सगळ्या करता आणलंय. कारण की तर झालं सकाळी जावांची झाली जरा भांडणं, म्हणून शिना रुसवा काढला. भांडू नका म्हणलं, नीट राहावा. काय भांडत म्हणलं, चांगलं सांगितलं. कारण की जी आपली असते ती ती सांगते, ती परकी सांगत नसते ती. आपल्याला दया माया येते, आपलं हाय म्हणून शिना आपुलकी असती, म्हणून शिना माणूस सांगत बोलत.
तर मित्रांनो, आता हे टाकलंय शिजायला. शिजल्यावर कशी कालवण आपल्या गावंडळी पद्धतीत बनवते ती बघू. आणि झणझणीत रसा झाला पाहिजे बेत बरं का. मागल्यासारखं ती मास नुसत्या पिठाला थापड दिला ना, आत कच्चच निघालं राव. कसल्या त्या पॅनवर तळलं होतं.
होय.
हम्म.
हम्म. तर
आणि त्याला हिनं काय लावलं होतं, कॉर्न फ्लावर आणि बेसन.
हो का, माया जे ती वेगवेगळं करतंय. मी पण बघून शिना केलं. बरं केलं तर केलं, खाल्लं पीठ असू नाही तर काय असू, खाल्लं ना.
चला, ही भाजी अजून कशी बनवती ती बघू.
बरं चला. हो का, ही सगळा मसाला घेतलाय भाजून शिना. आता बारीक घेते करून शिना. ह्यात धन आहेत, ही खोबरं आहे, चिरायचं आहे बरं का, अजून काय चिरलं नाही. आणि हे टमाटा आपला आहे आणि ह्यातच थोडा मसाला टाकलाय. आणि इकडं आपलं लसूण आणि आलं आहे आणि इकडं कांदा घेतलाय भाजून शिना. घेते आता भाजून म्हणजे भाजून घेतलंय, बारीक करून घेते.
काय वाटाय चालू आहे? अडकं वाटाय चालू आहे ती होय?
चिकन वय.
चिकन.
बघूला चढलं बघा.
चढलं का?
तेव्हा बारीक करून ठेवलंय सगळं. तुम्हाला मगाशी मी म्हणलंच होतं बारीक करायला लागली, तर हे घेतलं सगळं बारीक करून शिना. आता फक्त काय करायचंय, तेल वतायचं, इसूर घ्यायचा.
हम्म.
भाकरी पण झाले ते आता होतच आले त्या भाकरी पण.
होय. बघू मग आता ही भाजी कशी झणझणीत बनवते मित्रांनो. आणि बघा या टोपल्यात भाकरी पण झाली त्यात. एक दोन राहिले.
सगळं गरम गरमच खायचं आहे, गार काय नाही.
हा नाही उरका.
आता किती ही आलं लसूण पेस्ट आधी टाकू शिना.
होय.
तेल तर काय भगुलं तापलेलंच आहे, त्यामुळे तेल पण लगेच तापलेलं आहे.
आलं लसूण कोथिंबीर टाकली आहे.
हा, बागत आहे. कधीतरी एखाद दिवशी तर झणझणीत पाहिजे का नाही खायला? आता लय दिवस झालं नाहीच, म्हणून शिना म्हणलं आज बेत करावा जरा जाववर. म्हणजे सकाळी जरा तिला खवळली ना, त्यामुळे म्हणलं जरा असं चांगलं चुंगलं करून घातलं म्हणजे राग जाईल तिचा पण.
हम्म, हम्म. होय.
तिला म्हणलं जरा करावं चांगलं चुंगलं खायला.
बर बर.
म्हणून लागली कराय बघा.
आता ते काय आहे?
ती कांदा.
कांदा आणि टमाटोची पेस्ट आहे.
हा, पण आधी ना कांदा भाजून घेतला तो काळा भंगार, काळा होस तर भाजला होता कांद्याला.
बर बर.
आता जरा ह्याला भाजू देते आणि मग टमाटोची पेस्ट टाकते.
बर. आता टाकलं बघा टमाटोची पेस्ट आणि मागं राहिले आता फक्त खोबरं आणि
कोथिंबीर टाकली आधी, आता खोबरं आणि ही तर मसाला आहे ही.
खारा मसाला. अजून तिखट बी टाकायचं आहे बरं मित्रांनो.
तिखट टाकायचं तर त्याच्याशिवाय चव आहे बी तवा. तिखट तर आपलं पहिल्यांदा पाहिजे, मग झणझणीत कसं व्हायचं?
होतंय होतंय.
आपला घरचा काळा तिखट आहे.
घरचा काळा तिखट आहे होय.
हा.
काळा तिखट मसाला नाही, घरचा काळा तिखट आहे.
अहो घरचं काळा तिखट आहे आपलं ही. सारखं आडवं लावत जाऊ नका गरीबाला.
नाही नाही.
आ?
श्रीमंताला आडवं लावतो हो का.
होय.
भाजलं का?
अहो भाजू द्या तर की मसाला, एक जीव उद्या मसाल्याचं भाजल्याशिवाय चव कसं द्यायचं सांगा मित्रांनो. ह्या भगुल्यात कालवण जी गोड लागतंय म्हणता खाया, गोड म्हणजे गोड माणसाला हो, तसं नव्ह, चविष्ट लागतंय, चव येते तोंडाला, म्हणून ह्या भगुल्यात <coughs> करतोय. ठसका उठला बघा. तर उशीर तर लय झाला बरं का, एक एक करूच तर होतोय उशीर. आता खोबरं घेते टाकून. मसाला लय होतोय काय हो सगळा.
होऊ दे. हे बघा ओतलं हे ना मटण.
मटण म्हटलं ठसका लागला म्हणून शिला पाट दिसणं ओतून घ्यावा म्हणलं.
पाणी थोडं तायला ठेव.
आता पाणी काय नाही, काय खाती तीच.
बर, तर बघू कसा झणझणीत कट येतोय ते.
बर बर बघू.
झालंय म्हणून उकळी येते काय लवकर?
नाही येत नाही म्हणून शिला ढवळावं म्हणलं व.
बर.
बघा कट कसा आला.
एकदम मस्त आलाय, फिसकुटच दिसतोय नुसता, कट तर कुठं दिसत नाही.
ए या बाई फिसकुटच कट.
रातच्या 9 वाजले रे, खायचा किती वाजता?
10 वाजता खायचं.
तू जिंकली खा, आम्हाला काय नको मग.
आणून कधी दिले तुम्ही?
हा, 5 वाजता.
आणून किती वाजता दिले? 5 वाजल्यापासून धारा येत्या, वैरण गुरा येते, सगळं बघत बघत वाजते त्या. मग काय करू मी, काय काय करायचं यातले?
काय काय करायचं म्हणजे?
बरं जाऊ द्या, कसं झालंय बघून सांगा मला.
वरनं तर दिसतंय असं, कसं सांगायचं तुला खाल्ले शेवट?
बर, किती पण करा या भावानं चवी दहावीचं करून तुम्हाला खायला देते, तरी पण तुम्ही आडवच टायमालाच पाहिजे तुम्हाला जेवायला.
नाही, रातच्या 1-2 वाजता जेवाय घालत जाई, म्हणजे भूक लागते, भूक बी राहते.
मुंबई पुण्याची माणसं रातच्या 12-12, 1-1 वाजता जेवते ती.
बर बर, मग तुला पाठवतो मुंबई.